एकीकडे भारताने 17 वर्षानंतर T20 world cup जिंकला आणि दुसरीकडे भारताला 3 मोठे धक्के बसले. ते म्हणजे कॅप्टन rohit sharma, virat kohli आणि रवींद्र जडेजा यांनी इंटरनॅशनल T20मधून घेतलेली रिटायरमेंट. कोणालाही वाटलं नव्हतं की वर्ल्ड कप जिंकल्यानंतर हे 3 दिग्गज अशा प्रकारे रिटायरमेंट घेतील, तेही उत्तम फॉर्ममध्ये असून सुद्धा. पण T20ची धुरा आता नवख्या युवा खेळाडूंनी सांभाळावी अशा भावनेने त्यांनी घेतलेली रिटायरमेंट हा एक उत्तम निर्णय. पण प्रश्न असा पडतो की आता भारतीय संघाचं नेतृत्व सांभाळणार तरी कोण? तसे सध्या भारताकडे कॅप्टन्सीसाठी अनेक ऑप्शन्स आहेत, पण तरी आता बलाढ्य भारतीय संघाची जबाबदारी कोणाच्या खांद्यावर येऊन पडते जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सागर जाधव आणि तुम्ही पाहताय Gajawaja. rohit, Kohli आणि जडेजा या 15पेक्षा जास्त वर्षांचा अनुभव असलेल्या स्टार खेळाडूंनी रिटायरमेंट घेतल्यानंतर सगळ्यांचं लक्ष आता T20चा कॅप्टन कोण होणार याकडे लागलंय. यात सर्वात आधी घेतली जाणारी नावं म्हणजे हार्दिक पांड्या, रिषभ पंत आणि शुभमन गिल. शुभमन गिल तसा यंदाच्या T20 world cup टीमचा भाग नव्हता, मात्र एकंदरीत त्याचं नेतृत्व दमदार आहे हे त्याच्या अंडर 19, IPL आणि पार्ट टाइम इंडियन टीमची कॅप्टन्सीमधून दिसून आलंय. आगामी झिम्बाब्वे दौऱ्यावर गिलकडेच भारताचं नेतृत्व देण्यात आलंय, त्यामुळे अनेक क्रिकेट एक्सपर्ट्स भारताचा आगामी कॅप्टन म्हणून गिलकडेच पाहत आहेत. मात्र त्याला आणखी अनुभवाची गरज आहे असे अनेक एक्सपर्ट्स म्हणत आहेत. त्यामुळे इतक्या लवकर त्याच्या पारड्यात इतकी मोठी जबाबदारी पाडणं सध्या तरी कठीण आहे. यामध्ये दुसरं नाव म्हणजे रिषभ पंत. तिन्ही फॉर्मॅटमध्ये उत्तम खेळ करणारा हा उमदा खेळाडू. त्यात IPLमध्ये दिल्ली संघाचं नेतृत्व पंतकडेच आहे. 2022 साली साऊथ आफ्रिकेविरुद्धच्या 5 मॅचच्या सिरीजमध्ये त्याने कॅप्टन्सी केली होती, जी 2-2 अशी ड्रॉ झाली. यावेळी कॅप्टन म्हणून आपली चुणूक रिषभ पंतने दाखवली. त्यामुळे आत्ता नाही तरी आगामी काळात BCCI नक्कीच पंतचा कॅप्टन म्हणून विचार करेल. सध्या तरी पंत व्हाईस कॅप्टन म्हणून बोर्डाची फर्स्ट चॉईस असू शकतो. आता जाणून घेऊया हार्दिक पांड्याबाबत. पांड्या भारताचा सर्वात बेस्ट आणि अनुभवी ऑलराऊंडर. 2022ला गुजरात टायटन्सचं नेतृत्व करताना त्याने टायटल जिंकवून दिलं, तर 2023मध्ये फायनलपर्यंत मजल मारली. इथेच त्याचं नेतृत्व किती सक्षम आहे आणि पांड्या हा कॅप्टन मटेरियल आहे हे सर्वांनी पाहिलं. 2022 साली भारताचा सेमीफायनलमध्ये इंग्लंडसमोर दारुण पराभव झाला होता. यानंतर नेतृत्व बदलण्याची आवई उठली होती, मात्र ते rohit sharmaकडेच राहिलं. तरी 2022 साली न्यूझीलंड विरुद्धच्या सिरीजमध्ये कॅप्टन म्हणून पांड्याला संधी देण्यात आली. ही सिरीज भारताने 1-0 अशी जिंकली. यानंतर श्रीलंकेला 3-0 असं व्हाईट वॉश दिल्यानंतर पुन्हा एकदा पांड्याच्या नेतृत्वात भारताने घरच्या मैदानावर किवींचा पराभव करत 2-1 अशी मालिका जिंकली. यंदाच्या T20 champion संघाचा तो व्हाईस कॅप्टन होता, त्यामुळे एकंदरीत भारताची धुरा पांड्या सांभाळू शकतो हे दिसून येत आहे. पण दुसरीकडे सततची इंजरी होत असलेल्या पांड्याला कॅप्टन बनवावं का याचा विचार निश्चितच बोर्ड करेल. तसं पाहायला गेलं तर तिघांपैकी कॅप्टन मटेरियल म्हणून पांड्याचाच विचार BCCI करू शकते. पण या व्यतिरिक्त दोन नावं अजून चर्चित आहेत, ते म्हणजे जसप्रीत बुमराह आणि सूर्यकुमार यादव. त्यांनी T20 क्रिकेटमध्ये आपला एक वेगळा जम बसवला असल्यामुळे त्यांची नावं देखील नेतृत्वासाठी पुढे येत आहेत. त्यामुळे rohit आणि virat या दिग्गजांनंतर आता भारत कोणाच्या नेतृत्वात T20च्या रणांगणात उतरत आहे हे महत्त्वाचं ठरणार आहे. क्रीडा विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.